खाली गोईलाच फोडायचं आता काय करू? हे नाही आपल्याला. खाली एक फळी पाहिजे, फळीच नाही. आज्यात आज्यात फोडावं लागतं मग.
ते मुंडन.
हो, लोकांचं फळीच पाहिजे ह्याला एक.
फळीचा सापडाय चल, फळी सापडायला.
फळी तरी कुठं सापडावं बाबा?
रानात हिंडायचं.
तिथं असं ते आणखी त्याचं लाकूड ते आणते मी. इथं लक्ष द्या शिव, त्याला हे करीन. हे तर कोणत्या कामाचे नाही, तर कवा म्हणायचे नाही एखादं काम करू लागतो.
तू येऊन जाऊन त्यांच्यावर जडतीस ग.
अगं आंबे फोडायचं कुणाचं काम आहे? त्यांचं काम आहे ना.
पप्पा काम करू लागत का ना तिला?
काय करू लागू?
लोणचं करू लागा ना.
वाचन होतंय काय?
ते लाकूड आहे इथं. हाय का भेटत ती? आणि एवढा मोठा अडकीतच नाही ती होय.
काय करू आता? मला हात पाय लय जड आहे गं, हे उचलत नाही. लय हुरसुळ आहे गे बेकार माझ्या जीवाला. हे घ्यावं लागन, ह्याला धुवावं लागन.
मग लोणचं करावं लागेल. आता दिवस जातोय सगळं.
कालपासून झालं एक एक आंबा काढी कुणी लाकडं इथं. आणि माझ्यासाठी नाही बाई, तुझ्यासाठी लेकरू खाईन म्हणलं. सगळी आमराई संपली.
हा. मला लय लोणचं आवडतोय.
तुला आवडून गाय माय, मला उचला नाही.
मी उचलू लागत ना. तू एक एकूण धरून मी एक. का पप्पाला बोलवायचं, पप्पा उचली ते ना.
पायावर पडलो बाप्पा. तुझा बाप तर तुझ्यावरच गेला आणि तू तुझ्या बापावर गेलीस. लय तुम्ही दोघ जण कामाची इथं. सरक बाजूला, पडून पायावर.
तुम्ही उचलू लागते ना मग दोघी दोघी धरून.
माझ्या जीवाला लय कारकसा यो साधा नाही.
जाऊ दे मामा, इथं आणला असता लोणचं नाही तर.
आता घातले म्हण ना भरणीत भरल्यावर. काल आणलं 500 रुपयाचं सामान, आंबे काढून आणले हिरवळ एक एक, आणि आता फोडायच्या टायमाला विकत आणून दिली भरणी मला तू.
अगं पण आणला असता, राहू दे आता, जाऊ दे. ते पिकू घाला आणि खा. ते सामान देता येईल वापस.
हो.
माझ्यापाशी ते मी देते रिटर्न. पप्पा तिला उचलू बिचलू लागा की जरा.
काय उतारा काय ते?
मी हाय गाय कामाची.
काय कामाची नाही मला तर ह्याचा.
ते बंटी भैया येऊन थांबले तिथं. ते काय तिथं किती वेळ झालं म्हणते.
मला तर कडूच वास यायला लागलाय ह्या लाकडाचा.
कडू.
हो.
मग खरबी लोणचं बी कडूच होईल.
लिंबाचं लाकूड आहे काय मग?
असं.
अगं हे लिंबाचं लाकूड आहे बाई.
माझ्याकडे होतं की ग घरी ते तसलं हे करायचं.
काय?
काही बी कट करायचं तसलं तपट म्हणली नाही तू.
आता कालपासून हुरसुळा चालला.
लाकडाचा कुठं उरसोळ आहे मग? आता लाकूड म्हणलं नसन का ते?
आंबे
बटाटे मिरच्या ते कट करायचं.
त्यांनी कट कट होत असते.
अगं त्यांनी कट नाही करायचं, खाली असा पोळपाटासारखं येते, पोळपाट सारखं.
एका रट्ट्यात फुटून ते सनमाईचं असतं.
नाही फुटत, लय निबरडक आहे. ठेव करू लागाय आलाय तुला.
ह्यो होय, ह्यो गोळ घाला येईन. ते अंकल आले ते बघ. तुमचं तुम्ही आता ती गाडी तरी काढा त्या सरमाट. बुट घालून जा, बुट घालून.
ए, बूट घालून.